आठवड्याभराच्या विश्रांतीनंतर बुलढाणा जिल्ह्यात आज सकाळपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. यामुळे मेहकर तालुक्यात अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस झालाय. त्यामुळे मेहकर शहरातील अनेक नाल्या तुडुंब वाहून रस्त्यावर पाणी वाहत आहे. अनेक नागरिकांच्या घरात देखील या नाल्यांचं पाणी शिरलंय. त्यामुळे आमदार सिद्धार्थ खरात यांनी भर पावसात संपूर्ण परिसराची पाहणी करून आपल्या समोरच नाल्यांची साफसफाई करून घेतली आहे.
ते लोक काय आम्हाला जरा गाडी साईडला.
तुम्ही पाहू शकता, भर पावसामध्ये
हे जे बसतात ना इथं, हे याच्यामुळे.
पाण्याचा.
लोकांनी टाकून
<laughs>